हा पहिला पेंडिंग मध्ये बघा पंचांनी बघून उजवी साईड दिले, धन्यवाद. आमचे श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव हे बिंदोरचे गुलालचे मानकरी दिले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
चला गुलाल पंच.
आमचे बघा वरिष्ठ सन्माननीय विद्यमान अखिल भारतीय बैलगाडी संघटना विद्यमान खजिनदार आमचे वरिष्ठ अविनाश शेठ पवार हे देखील या ठिकाणी पेंडिंगचा निकाल बघायला होते, त्यांच्यानुसार उजवी साईड उजवी झाले, धन्यवाद. गाडी आले पाहिजे गुंडाची गाडी बघा. आणि आत्ताची शरद पंच
आता शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
चला प्रवीण ड्रायव्हर गाडी काढा पुन्हा. अनिल शेठ बोरेंची गाडी निघालेली आहे. प्रवीण ड्रायव्हर गाडी काढा.
धागा पंच जरा अलर्ट बी अलर्ट राहा, जरा निर्णय द्यायला टाइम घेऊ नका.
हो, फाटीच्या आतमधून येऊ नका कोणी, कडावाले फाटीच्या आतमधून कोणी येऊ नका, सहकार्य करा.